हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली आपण सगळे एक बातमी बघतो. L&Tचे Chairperson Subramanya sir म्हणतात, ॲटलिस्ट मिनिमम आठवड्याला 90 तास तरी काम करायला पाहिजे. एवढेच नव्हे, त्याचे पुढे जाऊन ते म्हणतात, कशाला रविवार तर पाहिजे, नुसतं तुम्ही बायकोकडे बघत बसणार का बायको तुमच्याकडे बघत बसणार? मला सुब्रमण्य सरांना एक 10 प्रश्न विचारायचे आहेत. ते हे प्रश्नांना उत्तर द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. एक स्वतःला तरी उत्तर द्या. पहिला प्रश्नामध्ये म्हणजे सर, तुम्हाला वर्षाला 55 क्रोर पगार आहे असं मी वाचलं, म्हणजे महिन्याला 4.5 क्रोर. माझी कितीतरी मुलं मुली तुमचं L&Tत काम करतात. माझी मुलं मुली म्हणजे माझे विद्यार्थी. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना आमची मुलं मानतो. काही बेंगलोरचे कंपनीमध्ये, काही हैदराबाद, काही पुण्याला. पण त्यांचा महिन्याचा पगार कोणाचं 23,000, कोणाचं 25,000 एवढंच आहे हो. म्हणजे फरक बघा ना, तुमचं महिन्याचं 4-4.5 कोट मिळते, ह्या मुलांना 23,000 आणि 25,000त भागवावं लागते. ह्याच्याबद्दल थोडंसं विचार करा ना. हा झाला पहिला प्रश्न. आणि तुम्ही म्हणता 90 तास आठवड्याला काम करायला पाहिजे. अहो, मोठ्या शहरातनं कामाला जायला आणि यायला त्यांना किती वेळ लागतो आपल्याला कल्पना आहे का? त्याची जरा कल्पना करा की. ह्याच्या पलीकडे तुम्ही म्हणता रविवारी काय तुम्ही फक्त बायकोकडे बघत बसणार का? किती वेळ बसणार बायको? मला वाटते सर, आपण सर्व आपल्या कुटुंबासाठी काम करतो. आम्हाला आपल्या लोकांकडे बघायला आवडते. तुमचं मला माहीत नाही आहे का, म्हणजे तुम्ही असं बोलता म्हणून मला डाऊट येतो. एक तर तुम्हाला बायकोकडे बघायला आवडत नसणार किंवा बायकोला तुमच्याकडे बघायला आवडत नसणार. हे तुमचं तुम्ही जरा प्रश्न करून उत्तर घ्या. कोणाला बघायला आवडत नाही? तुम्हाला बायकोकडे बघायला आवडत नाही का बायकोला तुमच्याकडे आवडत नाही? आम्हाला तरी का नाही, आम्ही साधी माणसं हो. आम्ही काही असे करोडोनं मिळवत नाही, अगदी साधी माणसं. आम्हाला का नाही, आम्हाला आमचं कुटुंब प्रिय आहे आणि आम्ही कुटुंबासाठी काम करतो. मी फ्रँकली सांगते, आम्हाला आमची घरं दारं चालवायची आहेत, म्हणून आम्ही आमचे फॅमिलीसाठी, आमचे कुटुंबासाठी काम करतोय. नो डाऊट, आम्ही काम मन लावून करतोय. आम्ही काम करताना आमचं घराचं हे तर काही डोक्यात आणत नाही, कामाच्या वेळेला काम. पण आम्हाला आमच्या कुटुंबाकडे पण बघायचं आहे, मुलाबाळांशी खेळायचं आहे, बायकोशी गप्पा मारायच्या आहेत, आवडते आम्हाला. We accept it. त्यामुळे आम्हाला वेळ पाहिजे आणि आम्ही ओपनली सांगतो, आम्हाला आमचे पार्टनरकडे बघायला आवडते आणि पार्टनरलाही आमच्याकडे बघायला आवडते. आणि 90 तासाचंच मी म्हणते, कितीतरी आमची मुलं मुली म्हणतात त्यांना इंटरनॅशनल तासाप्रमाणे कधीकधी रात्री अपरात्री सुद्धा कॉल अटेंड करावे लागतात, कामं करावी लागतात. का म्हणजे इंटरनॅशनल टायमिंग्स वेगवेगळं असते, त्यामुळे त्यांना ऑस्ट्रेलियाचे प्रमाणे किंवा अमेरिकेतले टायमिंग्सप्रमाणे पण कॉल घ्यावे लागतात, मीटिंग्स अरेंज करावे लागतात. हे तास तुम्ही कामात धरत नाही आहेत का? आणि दुसरं म्हणजे प्रत्येकाला झोप ही महत्त्वाची आहे. माझं म्हणणं तरी 8 तास प्रत्येकानं झोपायला पाहिजे. त्यांचं हेल्थ चांगलं असायला पाहिजे. हेल्थ चांगलं नसलं ते कोण त्यांची काळजी घेणार? काही महिन्यांपूर्वी आपण वाचलं असेल, पुण्यात एक CA मुलगी कामाचे तणावानं मेली. अहो, तिच्या अंत्यसंस्काराला सुद्धा कंपनीतलं कोणी आलं नव्हतं. मग आपल्याला बरं नसताना, आपल्याला काही कमी जास्त झाले वेळा, आपले कुटुंबाचीच लोक आपल्याला बघतात, मग त्यांच्याकडे तर वेळ द्यायलाच पाहिजे. शेवटी आपलं आपलं आरोग्य पण महत्त्वाचं आहे का नाही? आपलं आरोग्य असलं तरी सगळं आहे. हेल्थ is wealth म्हणतो आपण. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं आठवड्याला 90 तास काम करायचं आणि त्याच्याशिवाय येणे जाण्याचे ट्रॅव्हलिंगमधल्या वेळा, म्हणजे तर ह्यांचे आरोग्याला किती उत्तम आहे. जरासं एखादा डॉक्टर, तुमचे मित्र असतीलच की कितीतरी डॉक्टर्स, त्यांना जरा विचार करून समजून घ्या ना. आणि मला एक प्रश्न पडतो, हे बघा, कंपनी तुमची ऑलरेडी फायद्यात चालतीये, 90 तास सगळे काम केलं की अजूनही भरपूर फायदा होईल. कंपनीला फायदा झाला की नॅचरली तुमचा पगार आणि वाढणार, पण हे साधे कामगारांचे पगार वाढणार का हो? त्यांना तुम्ही त्यातनं काही तुम्हाला मिळाले प्रॉफिटमधलं थोडंफार देणार, हा विचार केला आहे का तुम्ही? कुठेही तुम्ही बोललेलं माझे वाचनात तरी आलेलं नाही. आणि 90 तास काम करणं जाणे येण्याला म्हणजे आमचे कामगारांचे, म्हणजे तुमचे इन अदर वर्ड्स, मुलांना त्यांची मुलं ओळखतील तर का हो? का म्हणजे ते घरी येताना मुलं झोपलेली असणार, सकाळी ते कामाला गेल्या वेळा पण मुलं झोपलेली असतात. त्यामुळे मुलांचा आणि त्यांचे आईवडिलांचा, काही स्त्रिया पण कामं करतात म्हणून म्हणते मी, हे ना काही एकमेकांबद्दल ओळख राहील, एकमेकांचे संबंध चांगले राहतील. आणि त्याच्याशिवाय बेसिक नीड्स लोकांच्या वाढायला पाहिजेत, त्यांचे मुलांना चांगली शिक्षण मिळायला पाहिजे, त्यांचं सगळं चांगलं व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्यासारख्या मोठ्या कंपन्या काय करतात हो? फॉरेनमध्ये खूप काही केलं जाते असं माझे वाचनात आले. आपल्याकडे काय काय केलं जाते जरासं आपले मनाला विचारा ना. आणि इवन युरोपियन कंट्रीजमध्ये तुम्ही म्हणता तिथे लोक 50 तास आठवड्याला वगैरे एवढं काम करतात आणि त्याच्याशिवाय एक्स्ट्रा काम केलं की त्यांना एक्स्ट्रा बेनिफिट्स देतात असं मी वाचले. तुम्हाला तर माहीत असणारच. आपल्याकडे हे सगळं फॉलो होते का? आणि एक मुख्य मला विचारायचं आहे, आपण काय काम करण्यासाठी जगतो का आपल्या कुटुंबासाठी, आपल्या फॅमिलीसाठी जगतो?
मला वाटते बेसिकली, फ्रँकली, आपण नोकरी का करतो? आपले कुटुंबाला बघावं. कुटुंबाचं हवं हवं नको बघायला पाहिजे. कुटुंबासाठी काम करतो आपण, कामासाठी कुटुंब करत नाही. त्यामुळे काम झाल्यावरचा वेळ तरी आम्ही आमचे मुलाबाळांना द्यायला पाहिजे का नाही? त्यामुळे मला जरासं वाटते सर, हे बघा, मी अगदी तुमचे दृष्टीनं अगदी ऑर्डिनरी लेडी, हां, पण मी तुम्हाला एवढं विचारते, जरासा विचार करा. तुमचे तेवढे लोक काम करतात, ती तुमचीच माणसं, तुमच्या कंपनीत काम करतात म्हणजे तुमचीच माणसं. त्यांचे आरोग्यासाठी, त्यांचे मनस्थितीसाठी, त्यांचे कुटुंबासाठी तुम्ही कधी काही बोललेलं माझे वाचनात आलं नाही. त्यामुळे जरासं त्यांच्याबद्दल बोला ना, तुम्ही काय काय करता तुमचे कामगारांसाठी, त्यांचे फॅमिलीसाठी. शेवटी आपण एकत्र काम करतो म्हणजे ते सगळे आपली फॅमिली आहे आपण म्हणतो, राईट? त्यामुळे सगळे तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत. त्यामुळे हा कधीतरी आपण विचार करतो का? का मी फक्त माझाच विचार करतो, बाकीचे माझे फॅमिली मेंबर्सचा विचार करत नाही? ह्याच्याबद्दल जरासं तुम्ही विचार करावा असं मला वाटते sir. Have a nice day.